ओ
गाडी आली पायथ्यावरून, लक्ष द्या.
चला राजू गरज यांचा परत चला वादल बघा.
गाडी आली पायथ्यावरून, इंदोरच्या गोव्या. दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे बघा.
पायथ्यावर शर्यत चालू आहे.
तिकडे संजय पळतोय कसा आणि इकडे ज्वाला पळतोय. आता
आताच्या शर्यतीमध्ये उजवी साईचे धन्यवाद.
आत्ताच्या शर्तीत एकविरा प्रसन्न बारके शेठ पाटील यांचा संजय आणि प्रज्योत धनंजय खडे उखुलकरांचा द्रोण पाल्ला बिंदोरच्या गोलाच्या मानकऱ्यांचं अभिनंदन.
चला मल्हार चालला बघा दिनेश दादा गाडगे यांचा वादळ. आणि तिकडे पण मल्हार चाललाय बघा.
तिकडे मल्हार निघाला बघा. अजय शेठ जाधव कोशानेकरांचा मल्हार पब्लिकचा भितार. गाडी आली पायथ्यावरून
परत पायथा पायथा शर्यत चालू आहे.
बघा. तिकडे प्रवीण ड्रायव्हर आहे. हुजूर सर धन्यवाद.